कदम बिग टीव्ही वरती आपल्या सर्वांचं स्वागत आपण बिग टी व्ही घडामोडी अध्यक्ष मोदय हो येणाऱ्या काही दिवसातच मार्च चा पहिला आठवडा हा, हा सुरू होतोय आणि मार्च एप्रिल मे हे तीन महिने कडक उन्हाळ्याचे महिने असणार आहेत अध्यक्ष मोदय हो गेल्या काही वर्षांपासून सातत्याने हवामान खात्यातनं प्रत्यक्षपणे असं सांगली जिल्ह्यातल्या आमच्या लोकांनाही लक्षात आलेलं आहे की जून अखेरपर्यंत पाऊस आम्हाला पाहायला मिळत नाही आणि गेल्या वर्षी तर सांगली जिल्ह्यातला सर्वात कमी पाऊस पडलेला जिल्हा हा सांगली जिल्हा आहे माझी आदरणीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना नम्रपणे विनंती आहे की पुढच्या तीन महिन्यातलं जे काही कोहिन्यातला निसर्ग होणार आहे पाण्यासाठी ते पिण्याच्या पाण्याचा शेती असो शेतीच्या पाण्यासाठी असो त्या ताकारी टेंबू आणि अर्फळ याचं आवर्तन आणि याचं नियोजन एक व्यवस्थित करायला पाहिजे आदरणीय उपमुख्यमंत्री मोदय आज सांगली जिल्ह्यातल्या पन्नास टक्के तालुक्या अक्षरशः दुष्काळाच्या उंबरठ्यावर उभा आहेत आणि असं की टँकांनी पाण्याची व्यवस्था करावी लागेल आणि पाण्याचं नियोजन फडणवीस साहेब आपण करावं अशी माझी नम्र विनंती आपल्याला नाही निश्चितपणे दुष्काळाची परिस्थिती लक्षात घेऊन सातारा जिल्हा आणि सांगली जिल्हा या दोघांना एकत्रितपणे बसून त्याचं नियोजन करण्याच्या सूचना देण्यात येतील उद्याही कालवा सल्लागार समितीची बैठक आहे त्यामुळे निश्चितपणे दोन्ही जिल्ह्यांचं हित लक्षात ठेवून या संदर्भातले निर्णय करण्यात येतील